आज परवा दिवशी कोयाळीच्या परिसरामध्ये होतो. अरे वाडी वस्तीवरती प्रचंड मोठा ताफा, लोक रस्त्या रस्त्यावरती गर्दी करत होती. महिला माय माऊली मोठ्या संख्येने शेलगावने आशीर्वाद दिला. आज वडगाव घेनंदच्या परिसरामध्ये होतो, मोठ्या संख्येनं वाडी वस्तीवरती घेणं सरित आहे की प्रचंड मोठा पाठिंबा या मतदारसंघामध्ये आहे. मला शेलगावकरांना विनंती करायची आहे की गाव आपलं छोटासा आहे, परंतु माणसं मात्र फार भारी आहे, माणसं वजनदार आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने लाख मोलाचा आहे. आणि या मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्यांच्या आवडीचं गाव हे शेलगाव आहे. शेलेश्वर महाराजांचा, भैरवनाथ महाराजांचा आशीर्वाद आमच्या बरोबर आहे. त्यामुळे मला खात्री आहे प्रसाद दादा, तुम्ही काही चिंता करू नका. ही सगळी माणसं आपल्या विचाराची आहे, आपल्या विचारावरती प्रेम करणारी आहे. आणि या मागच्या काळामध्ये देखील इथं माणसं बोलत नाही, पण न बोलता कृती कशी करायची ती शेलगावकरांकडे शिकावं. त्यामुळे कदाचित इथं असं काय दिसेल, या मागचा इतिहास असा की कदाचित शेलगावमध्ये बूथ देखील लागत नाही. गावकरी कदाचित निर्णय करतात की बाबा एकच बूथ, एक तर एक, पण मतदान मात्र बरोबर त्या ठिकाणी करतात. आणि ही माणसं ही विचारावरती प्रेम करणारी आहे. ही माणसं मानवतेतला माणुसकीचा धर्म जपणारी माणसं आहेत. म्हणून मला खात्री आहे, विश्वास आहे की उद्याच्या काळामध्ये भरभक्कमपणाने ही सगळी माणसं प्रसादाला घेणं आणि माझ्याबरोबर त्या ठिकाणी राहतील. म्हणून ही विनंती करायला आज भैरवनाथ महाराजांच्या प्रांगणामध्ये खरं तर धावता धावता आमचा त्या ठिकाणी भोंगडी बैठकीच्या निमित्तानं आलोय. तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे की येत्या सात तारखेला आपल्या सगळ्यांचा भरभक्कम पाठिंबा, आशीर्वाद मशाल चिन्हाच्या समोर आदरणीय प्रसाददादा घेणं आणि मला आम्हाला दोघांनी मशाल चिन्हाच्या समोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने विजय करावा हे आवाहन करायला या ठिकाणी या नगरीमध्ये आलोय.